नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत चवदार छोले. छोले हे असं एक कडधान्य आहे की जे सगळ्यांना आवडतं. घट्ट रशामध्ये डुंबणारे छोले बघितले की आपल्याला ते लगेचच खावेसे वाटतात. छोले करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या आहेत आणि त्यानुसार त्यांच्या चवीमध्ये सुद्धा बदल होतो. आज आपण सोप्या पद्धतीने छोले करणार आहोत, चवदार आणि झटपट. सुरुवात करूया. चवदार छोले करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतले. हे 1 वाटी मी हे छोले घेतलेत आणि साधारण 8 तास मी हे पाण्यामध्ये भिजवलेत आणि नंतर मग कुकरमध्ये 1 शिट्टी काढून घेतलेली आहे त्याची. हिंग, मीठ, हे तेल घेतले, आमचूर पावडर, लाल तिखट, बडीशेपची पावडर घेतलेली आहे, गरम मसाला, धणा पावडर, एक अर्धा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, आलं आणि लसणाची ही पेस्ट आहे, हा खडा मसाला घेतला आहे मी, हे बारीकसं तमालपत्र, एक मी हे दालचिनी घेतलेली आहे, 2-3 मी मिरी घेतली आहेत, 2 वेलच्या घेतल्या आहेत आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत. 2 मध्यम कांदे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत आणि 2 टोमॅटो मोठे तुकडे करून घेतलेत. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि हे आल्याचे काप करून घेतले आहेत बारीक बारीक मी. प्रथम ना आपण हे टोमॅटो आणि कांदा एकत्रच मिक्सरच्या जारमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. पाणी न घालता कांदा आणि टोमॅटो मी हे बारीक वाटून घेतलेलं आहे. मध्यम गॅसवरती मी हे पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालूया. आता साधारण 2-3 चमचे घालूया. आणि दुसऱ्या गॅसवरती मी पाणी तापत ठेवले, कारण आपण गरम पाणी वापरणार आहोत. ते तापले ते आता गॅस घालवते. प्रथम आपण हिंग घालूया. छोले आहे, छोले पचायला कठीण असतात, जरा हिंग जास्त घालूया. खडा मसाला घालूया, तमालपत्र, दालचिनी, वेलची, लवंग आणि मिरी. जरा परतून घेऊया आणि त्याच्यात लगेचच आलं आणि लसणाची आपण ही भरड घेतलेली आहे ती घालूया. लसूण जरासा त्याचा वास मोडलेला आहे, आता कांदा घालूया.
कांदा जरा गुलाबी करून घेऊया. आणि कांदा पटकन शिजावा यासाठी मी आता अर्धा छोटा चमचा मीठ घालते. आता आपण हे कांदा आणि टोमॅटोचं एकत्र वाटण करून घेतलेलं आहे ना, पेस्ट करून घेतली आहे ती घालूया. आपण कांदा टोमॅटो अगोदर असं परतून वगैरे घेतलेले नाही, कच्चेच आहेत ते, त्यामुळे आपण ही पेस्ट एकदम छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोची पेस्ट घालून साधारण 3-4 मिनिटे झाली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ना कोरडे मसाले घालून घेऊया. हळद, धणा पावडर, बडीशेपची पावडर, आमचूर, लाल तिखट. तर हे छान असं या पेस्टमध्ये मिक्स करून घेऊया. आता ना आपण मी हे शेजारच्या गॅसवरती गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे. तर थोडंसं साधारण अर्धी वाटी गरम पाणी आपण टाकूया त्याच्यामध्ये, कारण जर आपण पाणी नाही टाकलं ना तर हा आपला मसाला सगळा करपून जाईल न शिजता, म्हणून थोडंसं आपण अर्धा वाटी पाणी घातलंय मी गरम पाणी. आणि आता आपण हे झाकून ठेवूया साधारण एक 4-5 मिनिटं, म्हणजे आपला मसाला वगैरे आपण जे काही आता घातलेलं आहे ते सगळं छान एकजीव पण होईल आणि शिजेल पण. 3-4 मिनिटे झाले, झाकण काढूया. मसाला आपला छान शिजलेला आहे, त्याला ग्लेज आली याचा अर्थ तो छान शिजलेला आहे. आतापर्यंत मी जे मसाले घातले त्याच्यावरतीच मी हे चवदार छोले करणार आहेत. आपण छोले मसाला न घालता सुद्धा आपले छोले तेवढेच चवदार आणि छान होतात. आता आपण कुकरमध्ये जी एक शिट्टी घालून मी उकडून घेतलेले आहे छोले ते घालते.
हे सगळं मिक्स केले आपण आणि आता मसाल्यामध्ये छोले छान मिक्स व्हावेत आणि छान शिजून एकजीव व्हावेत यासाठी आपण आता एक साधारण 5 मिनिटं झाकून मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. 7-8 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. वाव, छान सुरेख रंग आलेला आहे आपल्या छोल्यांना. आता हा गरम मसाला आहे तो घालूया शेवटी. मिक्स करून घेऊया छानपैकी आपल्या छोल्यांमध्ये गरम मसाला. आपण खडा मसाला घातलाय फोडणीमध्ये, पण गरम मसाल्याचा स्वाद छोल्यांना एकदम छान येतो म्हणून मी घातलाय. आणि आता आपण आपले छोले शिजलेत का ते बघूया. छान शिजलेत आपले छोले बघा, आपले छोले छानपैकी शिजलेले आहेत. आता आपण या छोल्यांना एक ट्विस्ट देणार आहोत, तो म्हणजे मी या दुसऱ्या गॅसवरती तूप गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं जिरं घालूया, थोडंसं लाल तिखट आणि हे मी आल्याचे पातळ पातळ काप करून घेतलेले ते पण मी फोडणीत घालते. आता ही फोडणी आपण छोल्यांवरती टाकणार आहोत. तुपाचा स्वाद, आल्याचा स्वाद छोल्यांना एकदम सुरेख आणि चव एकदम खूप पटीने वाढते छोल्यांची. आपल्या छोले आपले झालेले आहेत. वरून थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस घालवूया. एक 2-3 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. आपण नुसतेच छोले खाऊ शकत नाही, त्याच्याबरोबर काहीतरी खायला पाहिजे, म्हणून मी एक चपाती करणार आहे आणि चपातीबरोबर आपण छोले खाणार आहोत. छोल्यांबरोबर खाण्यासाठी आपण एक चपाती करूया. हे मी पीठ मळलेलं आहे.
मी चपाती, फुलके, पुरी याचाही व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामध्ये कसं पीठ मळलं की आपल्या चपात्या खुसखुशीत होतील हे मी सांगितलेलं आहे. वेळ मिळेल तेव्हा चॅनलवरती जाऊन नक्की माझे व्हिडिओ बघा. ते तेल लावून आपण घडीची चपाती करणार आहोत. कोणी चपाती करणार आहे मी, गोल आपली नेहमीसारखी नाही करणार आहे. चपाती छान आपली फुगते. खरपूस भाजली आपली चपाती. आता थोडंसं तूप लावूया वरती. चपाती तयार आहे आपले. आता छोले पण तयार आहेत, चपाती पण तयार आहे. आता आपण ते सर्व करूया. छोले मसाला न घालता सोप्या पद्धतीने केलेले आपले चवदार छोले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.